हा जो ब्रश आहे हा नेहमी सॉफ्ट असला पाहिजे. कसा असला पाहिजे? सॉफ्ट असला पाहिजे. आणि हा जो ब्रश आहे आपण काय करतो, 5-5 6-6 महिने एकच ब्रश वापरतो. तर हा ब्रश जास्तीत जास्त 2 महिने वापरायचा आहे. किती महिने वापरायचा आहे? जास्तीत जास्त 2 महिने. त्याच्यानंतर त्याची कॅपॅसिटी समाप्त होते. आता तुम्हाला ब्रश करताना पहिलं काम कोणतं करायचं आहे बघा. ब्रश करताना पहिलं काम, आपला हा जो ब्रश आहे हा पाण्याने धुवून घ्यायचा. डायरेक्ट याच्यावर पेस्ट लावायचा नाही.
दादा धुतो हात, स्वच्छ झाले हात, स्वच्छ झाले हात.